श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या घरामध्ये जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला ही एक चूक करायची नाही. बऱ्याचदा आपण काही चुका करतो, त्या आपल्या जीवनामध्ये संकट व अडचणी घेऊन येतात. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की ज्या घरामध्ये स्वामी सेवा केली जाते त्या घरामध्ये प्रत्येक घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असतेच. कारण त्या घरामध्ये स्वामींची दररोज सेवा केली जाते, तसेच स्वामींचा नैवेद्य, स्वामींना अगरबत्ती, धूप, पारायण, ग्रंथ, जप सर्व काही केलं जाते. म्हणून स्वामी सेवेकरींच्या घरामध्ये प्रत्येकांच्या फोटो किंवा मूर्ती असते. जर तुम्ही स्वामी सेवामध्ये आत्ताच सुरू केली आहे स्वामी सेवा, पण असं कधीही करू नका की कोणाच्या तरी घरामध्ये स्वामींचा फोटो पाहिला आहे किंवा कोणीतरी स्वामी सेवा करतं म्हणून तुम्हीही स्वामी सेवा करायला चालू केली, पण तुमच्या मनामध्ये विश्वास नाही, श्रद्धा नाही, काहीच नाही, तरीही तुम्ही कोणाच्या तरी घरामध्ये पाहिलं आहे किंवा दुसरे कोणी करतात म्हणून तुम्ही घरामध्ये फोटो घेऊन आलात आणि त्या फोटोला तुम्ही घरामध्ये ठेवलं आहे. आता बघा, प्रत्येक ठिकाणी जिथेही स्वामी सेवा केली जाते तिथे एकही दिवस असा जात नाही की स्वामींना आपल्या नैवेद्य अर्पण केला जात नाही किंवा स्वामींचा जप केला जात नाही किंवा स्वामींना जे काही स्वामींच्या दररोजच्या सेवा आहेत त्या सेवा केल्या जात नाहीत, असे कधीही होत नाही किंवा स्वामी सेवेकरी असं कधीही करत नाहीत. नित्य स्वामींची साध्या सोप्या पद्धतीमध्येही स्वामी सेवा करता येते. जर आपल्या मनामध्ये श्रद्धा असेल, स्वामींविषयी विश्वास असेल तर आपल्या घरामध्येही आपण स्वामी सेवा सुरू करू शकतो. पण कसं बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं जातं, बऱ्याच ठिकाणी घरामध्येही कोणाच्या स्वामी सेवा करतात म्हणून कुठून किंवा ते कुठेतरी अक्कलकोटला इकडे तिकडे कुठेतरी गेलेले असतात आणि स्वामींचा फोटो घरी घेऊन येतात, पण त्यांच्या मनामध्ये थोडंही स्वामींविषयी श्रद्धा नसते, विश्वास नसतो. हां, दुसरे सेवा करतात म्हणून आपणही सेवा करायची आणि फोटो आणायचा, मूर्ती आणायची, त्याकडे कधीही लक्ष द्यायचं नाही. किंवा त्या फोटोला बघा भरपूर दिवस पाहिलेलंही नसतं. काही घरामध्ये असंही आहे की त्या फोटोला पाहिलेलं नसतं, गंध नसतो, अगरबत्ती, दिवा किंवा स्वामींना नैवेद्य, स्वामींना जप केलेला नसतो. कधीही या चुका करू नका. कोणाचंही बघून आपण स्वामी सेवेमध्ये लागलात ही खूप चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही स्वामींना घरी आणता तर तुम्ही स्वामींच्या सेवाही करायला हव्यात, कारण स्वामींची जास्त काहीही सेवा नसते. दररोज नित्यसेवा तुम्ही साध्या सोप्या पद्धतीमध्येही स्वामींची सेवा करू शकता.
जर तुम्ही कोणीतरी सेवा करत आहे म्हणून ही तुम्ही फोटो आणला असेल तर तुम्ही श्रद्धेने व विश्वासाने स्वामी सेवा करायला सुरू करा. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या नशिबामध्ये ज्या गोष्टी नाहीत त्यासुद्धा स्वामी तुम्हाला मिळवून देतील. कोणत्याही संकटामध्ये तुम्हाला एकटं सोडणार नाहीत. बघा, स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत आणि स्वामी हे कोणत्याही भक्ताला कधीही संकटामध्ये एकटं ठेवत नाहीत. तुम्ही कुठे रस्त्यावरही चाललो असेल किंवा तुमच्यावर कोणते संकट आले असेल तर तुम्ही फक्त मोजून 5 मिनटं श्री स्वामी समर्थ हा जप करा आणि चमत्कार बघा. कारण विश्वास असेल तर तिथे स्वामी नक्की साथ देतात, तिथे स्वामी प्रचिती दाखवतात. तुम्ही विश्वास ठेवून बघा, कारण उगीच विश्वास मनामध्ये नाही, श्रद्धा नाही आणि स्वामींकडून तुम्हाला कोणती तरी गोष्ट मिळवून घ्यायची आहे म्हणून स्वामींची सेवा करू नका, तर मनातून करा. स्वार्थ भावना मनामध्ये कधीही ठेवू नका. कसं आहे, आपण कोणतीही इच्छा बोललात आणि ती इच्छा तुम्हाला स्वामींनी पूर्ण करून दिली आणि तुम्ही जे बोललात ते स्वामींना तुम्ही काहीही केलं नाही, सेवा बोलला आहात किंवा स्वामींना तुम्ही खूप साधी सोपी सेवा बोललात की रोज मी 108 वेळेस जप करेन किंवा तुम्हाला कोणती तरी एक सेवा पारायण करेल, काहीतरी तुम्ही बोलता स्वामींना आणि ते तुम्ही पूर्ण करत नाही, तर स्वामी महाराज तुमची इच्छा पूर्ण करतात. तेव्हा तुम्हीही स्वामींना जे काही बोललात तेही तुम्ही पूर्ण करावे. असं कधीही करू नका की या स्वामींचा फोटो घरामध्ये आहे आणि त्या फोटोला तुम्ही असंच ठेवलं आहे, त्याला अगरबत्ती लावली नाही फोटोला स्वामींच्या, किंवा नैवेद्य अर्पण केला नाही, त्यांना तुम्ही जप केला नाही, फोटो आहे तसा आणल्यापासून तिथंच कोणीतरी केलं आहे म्हणून, कोणाच्या तरी घरामध्ये पाहिलं आहे म्हणून असं करू नका. जर स्वामींना तुम्ही घरी आणलं आहे, स्वामींचा फोटो आहे, मूर्ती आहे, तर नित्यनेमाने स्वामींची सेवा करा. नशिबामध्ये जे नाही ते तुम्हाला मिळेल. विश्वास, श्रद्धा महत्त्वाचे आहे. जिथे विश्वास ठेवला जातो तिथे सोन्याचे दिवसही स्वामी तुमच्या जीवनामध्ये घडवून आणतात. स्वामी महाराज ज्या भक्ताचा स्वामींवर विश्वास आहे त्या भक्ताला स्वामी कधीही संकटात एकटं ठेवत नाही. तुम्ही कधीही स्वामींवर विश्वास ठेवून बघा, कोणत्याही संकटामध्ये असाल, मोजून तुम्ही 5 मिनटं श्री स्वामी समर्थ हा जप करा, तुम्हाला त्या संकटामधून स्वामी अलगद बाहेर काढतील. एवढा विश्वास तुमच्या मनामध्ये असायला हवा आणि तुम्ही मनातून स्वामी सेवा करा. स्वामींचा फोटो, मूर्ती घरात असेल तर नक्की दररोज नित्यनेमाने स्वामींची सेवा करा. कधीही घेऊन आलात, त्याला कधीही पाहिलं नाही, फोटो लावला नाही, गंध, फुलं, अगरबत्ती, दिवा नैवेद्य अर्पण केला नाही, जप केला नाही, तर तुम्ही घरामध्ये फोटो आणून त्याचा काहीही उपयोग होणार नाही. उलट तुमच्या घरामध्ये संकट अडचणी वाढत राहतील, आजारपण वाढत राहील. कारण स्वामींना तुम्ही घेऊन आला आहात आणि स्वामींच्या फोटोचं तुम्ही कोणतीही सेवा करत नाही किंवा स्वामींविषयी तुमच्या मनात श्रद्धा नाही, विश्वास नाही, तर स्वामीही तुम्हाला काय देणार आहेत? तुम्ही विश्वास ठेवून बघा, मनातून स्वामी सेवा करा. दररोज तुमच्याकडून स्वामींची भरपूर जर सेवा होत नसेल तर तुम्हाला दररोज स्वामींच्या फोटोला पुसून घ्यायचा आहे, गंध, फुले, अगरबत्ती, दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्वामींना 108, तुम्हाला दररोज 11 माळी जप करायला जमत नसेल तर तुम्ही 108 वेळेस स्वामींचा जप करा, एक माळ जप करा. स्वामींना नैवेद्य कोणताही घरामध्ये जे बनवता तो नैवेद्य अर्पण करा. बघा, स्वामी महाराज तुमच्या घरामध्ये सोन्याचे दिवस आणतील. कारण स्वामी आहेतच असे की प्रत्येक भक्ताकडं स्वामी प्रेमाच्या व दयेच्या भावनेने पाहतात. मग आपले स्वामी महाराजांची सेवा ही खूप मोठी गोष्ट नाही. तुम्ही कितीही कामात असाल किंवा तुम्हाला वेळच नाही तरीही साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. स्वामींची सेवा करायला तुम्हाला 5 मिनटंही लागणार नाही, त्यामध्ये स्वामी सेवा होऊन जाते. रोज नित्यनेमाने तुम्हाला स्वामींचा फोटो पुसून घ्यायचा आहे, स्वच्छ तुम्हाला गंध लावायचा आहे, स्वामींच्या फोटोला फुले, अगरबत्ती, दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर स्वामींना तुम्हाला मुजरा करायचा आहे. दररोज मुजरा हा करायचाच आहे, कारण स्वामी साक्षात तुमच्या घरात आहेत. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे म्हणून असं समजू नका. स्वामी साक्षात तुमच्या घरामध्ये आहेत आणि दररोज तुम्ही स्वामींची सेवा करत आहात आणि दररोज तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा आहे. कुठेही बाहेर चाललात, कामाला चाललात, शाळेमध्ये, इकडे तिकडे तुम्ही कुठेही जात असाल तिथं स्वामींना मुजरा करून स्वामींना बोला, स्वामी महाराज माझं हे काम आहे, त्यामध्ये मला तुम्ही साथ द्या, जे काही माझ्यावर संकट अडचणी येतील त्यापासून मला दूर करा. स्वामी महाराजांना जेवढं तुम्ही विश्वासाने व श्रद्धेने स्वामींवर विश्वास ठेवून स्वामी सेवा कराल तर स्वामी महाराज तुमच्या जीवनामध्ये कोणतंही संकट आणणार नाहीत. म्हणून स्वामींचा फोटो जर घरामध्ये असेल तर बिलकुलही चुकूनही स्वामींचा फोटोकडे दुर्लक्ष करू नका. फोटोला रोज दररोज पुसून स्वच्छ करा, गंध, फुलं, दिवा, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करा, स्वामींचा जप करा, स्वामींना मुजरा करा. या पद्धतीने तुम्ही स्वामी सेवा करा.
तुम्ही दररोज एवढीही सेवा केली तरीही तुमच्या जीवनामध्ये भरपूर तुम्ही मोठी सेवा केली असं समजायचं आहे. सेवा ही लहान मोठी कोणतीच नाही, मनाने आणि श्रद्धाने केली तर ते सेवा स्वामींपर्यंत नक्की पोहोचते आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती राहते. तुम्हाला प्रचितीही येत राहते. स्वामी महाराज स्वतः तुम्हाला प्रचिती देतात, म्हणून विश्वास हा नक्की ठेवा आणि स्वामी महाराजांची सेवा करा. श्री स्वामी समर्थ. श्री.